पोलीस स्टेशन पिंजर यांनी घरपोडीच्या गुन्ह्यात तपास पूर्ण करून आरोपीसह सोन्याचे दागिनेसह मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन पिंजर येथे तक्रारदार फिर्यादी अनुराधा अनिल महल्ले, राहणार दुधमल यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की दिनांक 16 ऑगस्ट 2025ची रात्री ते त्यांच्या जेठानी यांच्या घरी झोपायला गेल्या होत्या. सकाळी परत आल्यावर त्यांना त्यांच्या स्वयंपाक खोलीचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी आत जाऊन पाहिले असता त्यांचे लोखंडी कपाटातील सोने चांदीचे दागिने व नगदी 5000 रुपये असा एकूण 13,600 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेले वगैरे. रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पिंजर अपराध नंबर 218/2025, कलम 305A, 331(4) BNS प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना दिली. सदर गुन्ह्याची तपासबाबत माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुडे मॅडम, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनात तात्काळ तपास पथक तयार करून आरोपी नामे सुनील श्रीकृष्ण काकड, वय 45 वर्ष, राणा दाताळा, तालुका मूर्तिजापूर यास दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी अटक करून त्यांच्याकडे तपास करून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल 5 ग्रॅम सोन्याची पोत, 3 ग्रॅम वजनाचा सोन्याचा गोप, चांदीचा करंडा व दोन देव, दोन मोबाईल गुन्ह्यात वापरलेले. पोलीस स्टेशन माहुली, जिल्हा अमरावती ग्रामीण येथील चोरीची मोटारसायकल क्रमांक MP 48 ZC 6791 असा एकूण 58,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस स्टेशन पिंजर ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.